बुद्धांना पदभ्रष्ट करता येत नाही. आजचा आपला हा टॉपिक आहे, ठीक आहे. आणि गोष्ट आहे मार कन्याची गोष्ट. मार नावाची कन्या होती, तिची गोष्ट. मार मार, ठीक आहे.
मार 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 कन्या.
तर भगवंतांनी गा धम्मपदामध्ये गाथा क्रमांक एकशे एकोणऐंशी आणि एकशे ऐंशी दोन गाथा म्हटलेल्या आहेत मार कन्यासाठी, ठीक आहे. तर आधी मी गाथा क्रमांक एकशे एकोणऐंशी सांगते. यस्स जिंतं नाव जियती जितमस्स नो याती कोची लोके तंग बुद्ध मनंत गोचरं अपदं केन पदेन नेस्सथ. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, ज्याचे जिंकलेले कोणी न जिंकलेले करू शकत नाही, ज्याचे जिंकलेले कोणी न जिंकलेले करू शकत नाही, ज्याच्या जिंकलेल्या गोष्टीपर्यंत कोणी पोहोचू शकत नाही, त्या बुद्ध अनंतात कुठेही विचरण करणाऱ्या अपद अनंत ज्ञानी बुद्धांना तू कोणत्या मार्गाने अस्थिर करू शकशील. म्हणजे आज मार कन्याची गोष्ट म्हणजे बुद्धांना पदभ्रष्ट करता येत नाही. बुद्धांना कुणीही पदभ्रष्ट करू शकते का? नाही. म्हणून ह्या गाथेचा अर्थ असा आहे, त्या बुद्ध अनंतात कुठेही विचरण करणाऱ्या, बुद्ध अनंतात कुठेही विचरण करणाऱ्या अपद अनंत ज्ञानी बुद्धांना तू कोणत्या मार्गाने अस्थिर करू शकशील. आपण कोणत्या मार्गाने अस्थिर करू शकणार हा प्रश्न आहे. आता आपण याचा उत्तर कथेद्वारे बघू, ठीक आहे. आणि गाथा क्रमांक एकशे ऐंशी, यस्स जालिनी विसत्तिका तन्हा नत्ती कुहेच्ची नेतवे तंग बुद्ध मनंत गोचरं अपदं केन पदेन नेस्सथ. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, ज्याला जाळे पसरविणारी विषयरूपी तृष्णा, ज्याला कोणताही मनुष्य ज्याला जाळे पसरविणारी विषयरूपी तृष्णा या जगात कुठेही नेऊ शकत नाही, त्या अपद अनंत ज्ञानी बुद्धांना कोणत्या उपायाने तू अस्थिर करू शकशील.
बुद्धांसाठीच हे म्हटलेलं आहे, ज्याला जाळे पसरविणारी विषयरूपी तृष्णा या जगात कुठेही नेऊ शकत नाही, त्या अपद अनंत ज्ञानी बुद्धांना कोणत्या उपायाने तू अस्थिर करू शकशील. ठीक आहे, तर आता आपण गोष्ट सुरू करू. वरील दोन्ही गाथा भगवंतांनी बोधी वृक्षाखाली वज्रासनात ध्यान करीत असताना बोधी प्राप्तीच्या काही क्षणापूर्वी मार कन्यांना उद्देशून म्हटलेल्या आहेत. जेव्हा तथागतांनी जेव्हा बोधी वृक्षाखाली जेव्हा ते वज्रासनात ध्यान करीत होते तेव्हा बोधी प्राप्तीच्या काही क्षणापूर्वीच, त्यांना ज्ञान प्राप्तीच्या काही क्षणापूर्वीच, ज्ञान प्राप्त होण्याच्या काही क्षणापूर्वीच मार कन्यांना उद्देशून त्यांनी ही गाथा म्हटलेली आहे. व त्यानंतर पुन्हा ह्याच गाथा कुरु राष्ट्रवासी मागंडीय ब्राह्मणाला उद्देशून म्हटलेल्या आहेत. आणि त्यानंतर पुन्हा ह्याच गाथा त्यांनी कुरु राष्ट्रवासी, कुरु नावाचा जो राष्ट्र होता तिथे एक मांडीय ब्राह्मण राहत होता, त्याला उद्देशून ही गाथा त्यांनी म्हटलेली आहे. कुरु देशात एक मागंडीय नावाचा ब्राह्मण राहत होता. मागंडीय नावाचा ब्राह्मण कुरु देशामध्ये राहत होता. त्याला एक अत्यंत रूपसंपन्न कन्या होती. मागंडीय नावाच्या ब्राह्मणाला एक अत्यंत रूपसंपन्न कन्या होती. त्या रूपवती कन्येसाठी वर शोधताना कित्येकांना त्याने नकार दिला होता. ती अत्यंत सौंदर्यवती होती आणि तिच्यासाठी वर शोधायचा तेव्हा तो पुष्कळ वरांना, पुष्कळ लोकांना त्यांनी नकार दिला होता. त्याला त्याच्या कन्येला शोभेल असा रूपवान एकही वर दिसत नव्हता. त्याला असं वाटायचं की माझी पुत्री एवढी सौंदर्यवती आहे, अतिशय सुंदर आहे, तर हिला शोभणार असाच मी हिच्या हिच्याकरिता वर बघेल, परंतु त्याला तसा वर कुठेही भेटत नव्हता. एके दिवशी तथागतांनी आपली दिव्य दृष्टी संपूर्ण जगतावर फिरवली आणि त्यांना असे आढळले की एक दिवस काय झालं, तथागतांनी आपल्या दिव्य दृष्टीने पूर्ण जगतमध्ये, पूर्ण विश्वामध्ये बघितलं की काय सुरू आहे. तेव्हा त्यांना असे आढळले की मागंडीय ब्राह्मण आणि त्याची पत्नी अनागामी फल प्राप्त करू शकतात. तेव्हा तथागतांना असं जाणवलं की मागंडीय ब्राह्मण आणि त्यांची जी पत्नी आहे ती अनागामी फल प्राप्त करू शकतात. अतः त्यांनी चीवर सावरून भिक्षापात्र हातात घेतला. मग तथागतांनी आपला चीवर सांभाळला आणि भिक्षापात्र हातामध्ये घेतला. जिथे तो ब्राह्मण गावाच्या बाहेर जाऊन रोज प्रातःकाळी यज्ञ यागादी कर्म करीत असे. तो ब्राह्मण जो होता तो गावाच्या बाहेर जाऊन रोज संध्याकाळी यज्ञ कार्य वगैरे करत असे. तिथे तथागत जाऊन थांबले. त्यांनी आपला भिक्षापात्र हातामध्ये गेला आणि घेतला आणि तिथे ते जाऊन थांबले. त्या ब्राह्मणाने शास्ताचे मनोहारी व सुंदर रूप पाहून विचार केला. तो जो ब्राह्मण होता त्यांनी तथागतांना बघितलं. तथागत अतिशय सुं अतिशय रूपवान होते, बरोबर. आणि तर त्यांनी विचार केला की ह्या पुरुषाव्यतिरिक्त ह्या जगतमध्ये माझ्या कन्येसाठी अनुपम वर असू शकत नाही. त्या मार्कंडेय ब्राह्मणाने विचार केला की ह्या पुरुषाच्या व्यतिरिक्त ह्या पूर्ण संपूर्ण जगामध्ये माझ्या कन्येसाठी अनुपम असा वर असू शकत नाही. आता मी माझ्या कन्येचा विवाह ह्या पुरुषाबरोबरच करून देणार. त्यांनी विचार केला की मी माझ्या कन्येचा विवाह जर करणार तर ह्याच पुरुषाबरोबर करेल. असा विचार करून तो ब्राह्मण शास्ताला बोलला, भंते माझी एक कन्या आहे. तथागतांना तो ब्राह्मण काय म्हणतो, भंते माझी एक कन्या आहे, आपले रूप सौंदर्य तिच्या अनुरूप आहे. आपले जे रूप सौंदर्य आहे तिच्या अनुरूप आहे, तेव्हा मी माझ्या कन्येचा विवाह आपणाबरोबर करावा अशी माझी इच्छा आहे. म्हणून माझ्या कन्येचा विवाह मी आपणाबरोबर करावा अशी माझी इच्छा आहे. आपण फक्त थोडा वेळ इथे थांबावे. तुम्ही फक्त थोडा वेळ इथे थांबा. मी जोपर्यंत माझ्या कन्येला इथे आणत नाही तोपर्यंत आपण इथून जाऊ नये. मी माझ्या कन्येला घेऊन येतो. माझे कन्या माझ्या कन्येला जेव्हापर्यंत मी आणत नाही तेव्हापर्यंत आपण इथे इथून जाऊ नये. शास्तांनी त्याची गोष्ट ऐकली व काहीच प्रतिक्रिया न करता तिथेच थांबले. मग शास्तांनी काय केली, तथागतांनी त्याची गोष्ट ऐकली आणि त्यांनी काहीही प्रतिक्रिया नाही केली आणि ते तिथेच थांबले, गेले नाही परंतु तिथून. ब्राह्मण घरी गेला व पत्नीला म्हणाला, प्रिये, मी माझ्या कन्येसाठी अनुपम वर शोधलेला आहे. तो आपल्या घरी गेला ब्राह्मण आणि आपल्या पत्नीला म्हणतो, मी आपल्या पुत्रीसाठी अनुपम वर शोधलेला आहे व त्याच्याशीच आपण तिचा विवाह रचू आणि आपण त्याच पुरुषासोबत तिचा विवाह रचू. तू तिला आभूषण वगैरेनी सजव आणि बरोबर घेऊन चल. तो म्हणतो ब्राह्मण, तू तिला आभूषण वगैरे सजव, तयारी करून दे तिची आणि तिला सोबत घेऊन चल. असे म्हणून तो ब्राह्मण त्याची पत्नी व कन्या तसेच गावातील इतर जणांना त्या यज्ञशाळेकडे घेऊन गेला. असे म्हटलं आणि तो ब्राह्मण आपल्या पत्नीला, आपल्या पुत्रीला आणि गावातल्या काही लोकांना तो यज्ञशाळेकडे घेऊन गेला, जिथे भगवंतांना त्याने थांबायला सांगितलेले होते. मात्र ब्राह्मणद्वारा निर्दिष्ट स्थानावर न थांबता भगवान आपले पदचिन्ह तिथे सोडून काहीशा दूर जाऊन उभे राहिले. आता जिथे ब्राह्मणाने सांगितलं होतं तुम्ही इथेच थांबायचं, परंतु तथागत तिथे न थांबता तिथून आपले पदस्थान सोडून दुसरीकडे जाऊन उभे राहिले. भगवंताच्या पदचिन्हाची हीच विशेषता असते की त्यांचे पदचिन्ह तीच व्यक्ती पाहू शकते ज्याच्यासाठी भगवान इच्छुक आहेत.
भगवंताचे पदचिन्ह कुणीही पाहू शकत नाही, तीच व्यक्ती पाहू शकते ज्याच्यासाठी भगवान इच्छुक आहे. यज्ञशाळेच्या ठिकाणी पोहोचल्यावर ब्राह्मणा ब्राह्मणीने ब्राह्मणाला विचारले. ब्राह्मणची जी पत्नी होती तिने आपल्या पतीला विचारले, कन्येसाठी शोधलेला वर कुठे आहे? कारण भगवान तिथे थांबलेले नव्हते. तिथे गेल्यानंतर तिने विचारलं आपल्या पतीला, कन्यासाठी जो तुम्ही वर शोधला तो कुठे आहे? कारण इथे तिथे तथागत थांबलेले नव्हते. तिथे ब्राह्मणाने त्यांना थांबायला सांगितले होते, तिथे ते थांबले नव्हते. मात्र ब्राह्मण आणि ब्राह्मणीने त्यांचे पदचिन्ह तिथे बघितले. तो मागंडीय ब्राह्मण होता, त्यांनी आणि त्याच्या पत्नीनी तथागतांचे पदचिन्ह बघितले आणि ब्राह्मणी तात्काळ बोलली की हे पदचिन्ह कोण्या साधारण व्यक्तीचे नाहीत. आणि त्याची पत्नी त्वर त्वरित बोलली की हे जे पदचिन्ह आहेत हे कोणत्याही साधारण व्यक्तीचे नाही आहेत. आणि ब्राह्मणी तत्काळ बोलली की हे पदचिन्ह कोणत्या साधारण व्यक्तीचे नाही, ती व्यक्ती असाधारण व संसार त्यागी असली पाहिजे. हे पदचिन्ह ज्यांचे पण आहेत ती व्यक्ती असाधारण आणि संसार त्यागणारी असली पाहिजे. मात्र ब्राह्मणाने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. परंतु जो ब्राह्मण होता तिच्या पती, त्याने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले, कारण ब्राह्मण तथागतांना जावई करून घेण्याच्या धुंदीत होता. कारण जो तो जो ब्राह्मण होता तो तथागतांना जाव जावई करून घेण्याच्या धुंदीत होता. आणि ब्राह्मणी त्याला वारंवार सांगू लागली की हे पदचिन्ह एखाद्या क्षीणाश्रव भिक्खूचेच असले पाहिजे. आणि त्याची पत्नी आपल्या पत त्याची पत्नी त्याला वारंवार सांगू लागली की हे जे पदचिन्ह आहेत हे एखाद्या क्षीणाश्रव भिक्षूचेच असले पाहिजे, अन्य कोणाचेही असू शकत नाही. असे म्हणून तिने खा असे म्हणून तिने खालील अर्थाची गाथा म्हटली. वैरागी पुरुषाचे पदचिन्ह मध्यभागात पृथ्वीचा स्पर्श करीत नाहीत. वैरागी वैरागी जे पुरुष असतात त्यांचे पदचिन्ह पायाचे काय म्हणतो आपण त्यांना पदचिन्ह मध्यभागात पृथ्वीचा स्पर्श करीत नाही. द्वेष करणाऱ्या पुरुषाचे पदचिन्ह ताणून ठेवल्यासारखे असतात. जो मनुष्य द्वेष करतो त्याचे पदचिन्ह ताणून ठेवल्यासारखे असतात. मूर्ख पुरुषाचे पदचिन्ह सहसा दाबणारे असतात. आणि जो मूर्ख पुरुष असते त्याचे पदचिन्ह दाबणारे असतात. तथा समोर पडलेले हे पदचिन्ह क्लेशरहित झालेल्या पारगामी श्रामणे श्रमणाचेच असू शकते. आणि हे जे पदचिन्ह आहेत हे एखाद्या क्लेशरहित, ज्याच्या मनामध्ये अजिबातही क्लेश नाही आहे अशा श्रामणाचेच असू शकते, अन्य दुसऱ्याचे नाही. अशी कोण म्हटली? त्या ब्राह्मणाची पत्नी. वरील अर्थाची गाथा ब्राह्मणीच्या तोंडून ऐकून ब्राह्मणाने तिला दरडावून चूप केले. त्यांनी तिला ओरडून चूप केले. तोच समोर तिथे तथागत त्यांना दिसले आणि तिथे मग तथागत त्याला दिसले. ब्राह्मणाने आनंदाने ब्राह्मणाला अंगुली निर्देश करून कन्येसाठी नियोजित वर कर समोर उभे असलेले सांगितले. त्यांनी आपल्या पत्नीला सांगितलं की बोट दाखवून की हेच मी माझ्या पती माझ्या पुत्रीसाठी हाच वर शोधलेला आहे. तो ब्राह्मण शास्तासमोर जाऊन बोलू लागला, श्रमण, मी आपल्या कन्येचा विवाह आपल्याशीच करायचे ठरवले आहे. आणि तो ब्राह्मण तथागतांसमोर गेला आणि त्यांना म्हणू लागला की श्रमण, मी माझ्या पुत्रीचा विवाह तुमच्यासोबतच करायचे ठरवलेले आहे. यावर शास्ता ब्राह्मणाला म्हणाले, तथागत म्हणाले, ब्राह्मणा, तुझी ऐकायची तयारी असेल तर वास्तविकता अवघ अवगत करून देतो. जर तुझी ऐकायची तयारी असेल तर वास्तविकता काय आहे हे मी तुला अवगत करून देतो. तुझी ऐकायची तयारी आहे काय? त्यावर ब्राह्मणाने होकार दिल्यानंतर भगवंतांनी ग्रहत्यागापासून सुरुवात करून बोधिप्राप्तीपर्यंत आपल्या जीवनाची कहाणी ब्राह्मण ब्राह्मणीला सांगितली. त्यांनी जेव्हा हो म्हटलं तेव्हा मग तथागतांनी आपल्या ग्रह त्यागापासूनची पूर्ण कहाणी त्या ब्राह्मण ब्राह्मणीला सांगितली. सहा वर्षापर्यंत केलेल्या तपश्चर्येची तपश्चर्येतही माराने त्यांना किती प्रलोभन दाखवले होते त्याचे इत्थंभूत वर्णन केले. आणि हेही सांगितलं की सहा वर्षाची जेव्हा मी कठीण तपश्चर्या केली तेव्हा मला माराने किती प्रलोभन दाखवले होते ते सुद्धा सांगितले. मार सतत त्यांचा पाठलाग करीत होता. तथागत जेव्हा ध्यान करायचे तर तेव्हा मार सतत त्यांचा पाठलाग करायचा. भगवंतामध्ये तो लहानात लहानही प्रमाद शोधत होता, परंतु त्यांच्यात तो जराही प्रमाद शोधू शकला नाही. जो मार होता तो भगवंतामध्ये लहानात लहान प्रमाद शोधत होता, परंतु तो अजिबात शोधू शकला नाही. बोधी प्राप्तीच्या वेळी तर त्याने भगवंताच्या प्रचंड हल्ला केला. जेव्हा त्यांना ज्ञान प्राप्त होणार होते तथागतांना, तेव्हा माराने त्यांच्यावर खूप प्रचंड असा हल्ला केला, परंतु ते जराही विचलित झाले नव्हते. परंतु तथागत जरासेही विचलित झालेले नव्हते. साधना अंतिम चरणावर पोहोचली असताना भगवंतांना डिचवण्याच्या माराने खूप प्रयत्न केला. जेव्हा त्यांची साधना अंतिम चरणावर पोहोचलेली होती तेव्हा सुद्धा माराने त्यांना माराय डिचवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ते जराही डगमगले नाहीत. तथागत जराही डगमगले नाही, ते स्थिर होते तथागत. तेव्हा मार थकला व चुपचाप जाऊन एका ठिकाणी बसला. आणि मार थकून गेला त्रास देऊ देऊ, मग तो थकल्यामुळे एका ठिकाणी जाऊन बसला. माराच्या तीन कन्या होत्या. माराच्या तीन कन्या तृष्णा, आसक्ती, आरती आणि रगा.
तृष्णा, आसक्ती, आरती आणि रगा म्हणजे काम वासना. त्याला शोधत शोधत तो जिथे निराश बसला होता तिथे गेल्या व पिताजीच्या निराशेचे कारण विचारले. आणि मार निराश बसला होता तर त्याच्या तिन्ही कन्या कोणकोणत्या होत्या? तृष्णा, आसक्ती आणि आरती, काम वासना. ठीक आहे. ह्या शोधत शोधत मारला शोधत शोधत गेल्या आणि त्यांना जाऊन विचारलं की तुम्ही एवढे निराश का बरं बसलेले आहेत? माराने कारण कारण सांगितल्यावर त्या तिघींनीही त्यांना आश्वासन केले की तुम्ही चिंता करू नये. माराच्या ते तीन कन्या होत्या, त्यांनी विचारलं तर मग त्यांनी सांगितलं की माझा हा हा कारण आहे. तर त्या तिघींनीही त्यांना आश्वस्त केले आणि सांगितले की तुम्ही चिंता करू नये, तथागतांना आम्ही प्रलोभन देऊन त्यांना विचलित केल्याशिवाय राहणार नाही. आता तथागतांना आम्ही प्रलोभन देणार आणि त्यांना विचलित केल्याशिवाय अजिबातही राहणार नाही, कारण आम्ही स्त्रिया आहोत. ना नाना परीने स्त्री पुरुषाला विचलित करू शकते. त्या त्या तिघी काय म्हणतात? नाना परीने विविध रीतीने स्त्री पुरुषाला विचलित करू शकते. स्त्री माया पसरवून कामवासनेच्या बंधनात बांधून आम्ही त्यांना तुमच्या समोर उभा करू. स्त्री माया पसरवून, आम्ही जी स्त्रीची माया राहते ती पसरवून काम वासनेच्या बंधनात त्यांना बांधून तथागतांना आणि त्यांना तुमच्या समोर आम्ही उभा करू. आपण चिंतामुक्त राहावे. माराच्या तिन्ही पुत्री हे कुणाला आश्वासन देतात? आपल्या पिता माराला. असे माराला सांगून त्या तिन्ही कन्या आपल्या कामगिरीवर निघाल्या. असं त्यांनी सांगितलं आणि ते आपल्या काम करायला निघाल्या. कोणतं काम करायला निघाल्या होत्या? तथागतांना प्रलोभन द्यायला, बरोबर. मार कन्यांनी नाना प्रकारचे प्रयत्न करून भगवंतांना वश करण्याचे ठरविले होते व त्याप्रमाणे त्यांनी तसे केलेही, परंतु भगवान प्रत्येक वेळी अगदी शांत राहिले. त्यांनी खूप प्रयत्न केला त्या तिन्ही कन्यांनी तथागतांना प्रलोभन द्यायचा, परंतु ते अगदी शांत राहिले. त्यांनी काहीच केले नाही, तथागतांनी काहीच केले नाही, फक्त ते पाहत राहिले, फक्त ते बघत होते. तटस्थतेने, साक्षी भावाने, ना होकार ना इन्कार, एकदम तटस्थ रीतीने साक्षी भाव होता त्यांच्यामध्ये, ना ते होकार देत होते आणि नाही नकार देत होते. भगवान एकदम शांत राहिले, जसे कोणी नाहीतच असे एकटे राहिले. जसे माझ्यासमोर त्या तीन कन्या आहेतच नाही माराच्या, असे ते एकटे राहिले. ना मोह ना क्रोध, बुद्ध शून्यवत राहिले. त्यांना तसाही मोह नव्हता ना क्रोध आला त्यांच्यावर आणि ते शून्य राहिले, शांत राहिले. त्यांनी फक्त उपेक्षा भाव ठेवला होता, त्यांनी फक्त उपेक्षा भाव ठेवला होता. अंततः ते त्यांना म्हणाले, जरा बाजूला व्हा पागलांनो.
तथागत त्यांना अंततः म्हणाले, जरा बाजूला व्हा पागलांनो, काय बघून एवढा प्रयत्न करीत आहात? तुम्ही काय बघून एवढा प्रयत्न करीत आहात? काय पाहून एवढे श्रम व एवढा प्रयत्न तुम्ही माझ्यासमोर करीत आहात? काय बघून एवढा श्रम आणि एवढा प्रयत्न तुम्ही माझ्यासमोर करीत आहात? एवढे परिश्रम तुम्ही कुणापुढे करता? एवढे जे परिश्रम तुम्ही करत आहात हे कुणापुढे कुणापुढे तुम्ही करीत आहात? एवढे प्रयत्न तुम्ही त्यांच्यासमोर करा ज्यांनी स्वतःला ह्या कामवासनेतून तृष्णेतून मुक्त केलेले नाही. एवढे प्रयत्न तुम्ही माझ्यासमोर करू नका, कारण मी कामवासनेतून आणि तृष्णेतून मुक्त झालेलो आहे. तुम्ही एवढे प्रयत्न त्यांच्यासमोर करा ज्यांनी स्वतःला कामवासनापासून आणि तृष्णेपासून मुक्त केलेलं नाही. तुम्ही मला तुमच्या पाशात अडकविण्याचा व्यर्थ प्रयत्न करीत आहात. तथागत म्हणतात की तुम्ही मला तुमच्या पाशात अडकविण्याचा व्यर्थ प्रयत्न करत आहात, तुमचा प्रयत्न व्यर्थ आहे. संसारात अनासक्त संतासमोर असे हीन प्रदर्शन करायला नको. एखादा संत अनासक्त आहे त्यांच्यासमोर असे हीन प्रयत्न प्रदर्शन करायला नको, कारण तथागत तर आता रागरहित झालेले आहेत. तथागत जे आहेत आता रागरहित झालेले आहेत, त्यांना कोणताही राग येत नाही. त्यांना आपल्या पाशात बंद करणे तुम्हाला कसे शक्य आहे? आणि त्यांना बंद करून तुम्ही काय साध्य करणार? आणि त्यांना आपण बंद करूनही काही साध्य करू शकणार नाही. अशा तऱ्हेने भगवंतांनी आपली आत्मचरित्रपर कहाणी सांगितली व म्हणाले, मागंडीय ह्या तिन्ही मारकन्यांना तेव्हा पाहिले होते जेव्हा माझे शरीर वात, पित्त, कफ इत्यादी विकारांपासून मुक्त होते. तथागत हे सगळं कुणाला सांगत होते आतापर्यंत? मागंडीय ब्राह्मण आणि त्याच्या पत्नीला. ठीक आहे. तर ते तथागत म्हणतात की जेव्हा मी हे सगळं त्या मारकन्यांनी मी तेव्हा बघितलं होतं जेव्हा माझे शरीर वात, पित्त, कफ इत्यादी सगळ्या विकारांपासून मुक्त होते. माझ्या त्वचेचा वर्ण सुवर्णासारखा होता. माझ्या त्वचेचा जो वर्ण होता सुवर्णासारखा होता. त्यावेळी सुद्धा त्यांच्याशी मैथुन करण्यात मला कुठलीच अभिरुची नव्हती. त्यावेळी सुद्धा मला त्यांच्यासोबत मैथुन करण्यात कुठलीच अभिरुची नव्हती. तुझ्या कन्येचे शरीर तर शवासमान दुर्गंधमय आहे. तुझ्या जे कन्याचे शरीर आहे ते एखाद्या शवासमान दुर्गंधमय आहे. मेलेला जो शव राहते त्याची कशी दुर्गंध येते तशा समान आहे. तथा असे वाटते की बाहेरून चित्र विचित्र रंगाने तयार केलेले मडके.
असं वाटते शरीर बघून की हे चित्र विचित्र रंगाने पेंटर नाही का पेंटिंग करतो, एखादं चित्र बनवतो, त्याप्रमाणे चित्र विचित्र रंगाने चित्रित केलेले मडके बत्तीस प्रकारच्या अशुद्ध घाणांनी भरलेले आहे. बत्तीस प्रकारच्या अशुद्ध प्रकारच्या घाणांनी भरलेले आहे असे म्हणून भगवंतांनी ही कथा ऐकवली व या गाथेचा उपदेश केला. तर ही होती मार कन्येची गोष्ट. बुद्धांना पदभ्रष्ट कुणीही करू शकत नाही. जेव्हा तथागतांना बोधी प्राप्त व्हायचीच होती, ज्ञान प्राप्त व्हायचाच होता, तेव्हा मार ना मार जो आला होता तथागतांना घ्यायसाठी, तर तो सुद्धा तथागतांचा काहीही बिघडवू शकला नाही. आणि त्यांनी मग आप-, त्याच्या तीन कन्या ज्या होत्या त्यांनी सुद्धा तथागतांना हरविण्याच्या आपल्यामध्ये करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्या सुद्धा काहीही करू शकले नाही. म्हणून बुद्धांना कधीही पदभ्रष्ट करता येत नाही. ठीक आहे. साधू साधू साधू.